11 वर्ष दिलीत भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री.रविंद्र संभाजीराव थोरात, प्रदेश सचिव, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा, महाराष्ट्र प्रभारी, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा, उत्तर अहिल्यानगर अध्यक्ष, स्वर्गीय संभाजीराजे थोरात प्रतिष्ठान, संगमनेर, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश, भारतीय जनता पार्टी संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
सी 24 तासचा वर्धापन दिन दिनांक 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी असल्यामुळं मी सी 24 तासला 11 वर्धापन दिन आहे त्यांचा, त्या 11 वर्धापन दिनानिमित्त मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाच्या वतीने, त्यानंतर माझ्या कुटुंबियांच्या वतीने मी त्यांना वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि सी 24 तास जे आहे हे फार निर्भीड आणि भक्कम असं पाया आहे. आणि हे जे सी 24 तास आहे यांचे निर्भीडपणा व यांनी दिलेल्या बातम्या किंवा यांनी दिलेल्या ज्या जाहिराती आहेत ते खूप मनाला भिडण्यासारखे असतात. माणसाला खूप याच्यात आनंद मिळतो. आणि मी ह्या वर्धापन दिनानिमित्त सी 24 तासला खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्या परिवाराकडून व भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्राच्या वतीने, किसान मोर्चाच्या महाराष्ट्राच्या वतीने शुभेच्छा देतो. तसंच माझ्या सर्व भारतीयांना 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.